आरोग्य शिबिर राबवलंय, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आजच्या ह्या शुभदिनी गणेशोत्सवाच्या निमित्तानं श्री गणेशा आरोग्याचा या भारतातील, महाराष्ट्रातील अभियानाच्या अंतर्गत माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब, पंतप्रधान अ, ब- भारत भारत यांच्या संप संकल्पनेतून आणि आपल्या महाराष्ट्राचे म- लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या सह अ, यांच्या संकल्पनेतून ही जी आरोग्यात अ, श्री गणेशा आरोग्याचा ही जी अभियान आपण सर्वजण महात्मा फुले जन आरोग्य योजनेमार्फत, पंतप्रधान जन आरोग्य योजनेमार्फत, मुख्यमंत्री योजनेमार्फत हा जो उपक्रम इथं जयहिंद गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेला आहे आणि त्याला सकाळी नऊ वाजल्यापासून पेशंटचा भरपूर प्रमाणात प्रसि प्रतिसाद मिळाला आहे. त्यामध्ये आपण लोकांचे आ- आरोग्य तपासणी, B M I, E C G, blood sugar आणि सर्वच तपासण्या इथं आपण करून त्यांना त्या तपासातून जे काय आजार निघतील त्यांनासुद्धा आपण निकोप कृष्णामाई मेडिकल रिसर्च फाउंडेशनच्या निकोप हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत उपचार, ॲडमिट करून मोफत उपचार केले जातील आणि तेही या योजनेच्या अंतर्गत केले जातील, असं मी या स- क्षणी सांगू इच्छितो.